सिक्रेट म्हणजे ना लाजीरवाणं काहीतरी लपवणं, जसं की एखादी चूक किंवा एखादा अनुभव ज्याच्यामुळे आपण दुखावलो गेलो आहोत. आपण ते लोकांना सांगितलं ना तर लोक आपल्याला जज करतील अशी आपल्याला भीती वाटते. नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आपल्या Navi Disha या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. लोक मला नेहमी विचारतात की तू एवढी शांत कशी काय आहेस, तुमच्या घरात काय चालू आहे काय नाही हे तू कधीच सांगत नाही, काहीच गोष्टी शेअर करत नाही, तू काय लपवत असतेस. आता त्यांना कोण समजून सांगेल की जे आपण सांगत नाही ते काही एखादं सिक्रेट नाही आहे, फक्त काही गोष्टी मनात ठेवते. आपण त्यांचे मित्र मैत्रीण किंवा शेजारी नातेवाईक कोणीही असलं तरी याचा अर्थ असा नाही आहे की आपण सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्याच पाहिजे. पण गोष्टी सिक्रेट ठेवणं म्हणजे स्वतःचा आदर करणं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीतरी चुकीचं करताय. काही गोष्टी इतक्या पर्सनल असतात ना की त्यांना जगापासून दूर ठेवणंच योग्य असतं. जसं की तुम्ही तुमच्या घरात तिजोरीतले दागिने ठेवता ना, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या मनातल्या खऱ्या भावना ज्या असतात ना त्यासुद्धा कधी सगळ्यांच्या समोर सांगत जाऊ नका, कारण त्या देखील तुमच्या सिक्रेट्स आहेत. ते जर सगळंच तुम्ही सगळ्यांना सांगत बसाल तर तुम्हालाच नंतर त्याचा त्रास होतो. तुमच्या आणि तुमच्या नवऱ्यामध्ये काय चाललंय ते सगळ्यांना कळण्याची काहीच गरज नाही आहे. सासू काय बोलली, नणंद काय बोलली, बहीण काय बोलली या गोष्टीसुद्धा इतरांना कळून देऊ नका. कारण की ना कधीकधी लोक विचारतात की सगळं ठीक आहे ना, पण त्यांचं इंटेन्शन असं असतं की काहीतरी गॉसिप करायला यांच्याकडून पॉईंट मिळेल, काहीतरी चर्चा करायला कारण मिळेल. कारण लोक आपल्याजवळ रडून ऐकतात आणि बाहेर जाऊन हसून सगळ्यांना सांगतात. खरं सांगायचं तर दिवसभर तुम्ही मुलांना सांभाळता आणि इतरही सगळ्या जबाबदाऱ्या छान पार पाडता आणि खूप थकता. ते कोणाला कधी सांगता का? नाही सांगत ना, कारण तुम्हाला हे सांगण्याची गरज नाही वाटत. तसंच काही गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या असतात, सगळ्यांना सांगायच्या नसतात. तुम्ही ज्यांना या गोष्टी शेअर करतात ना त्यांच्या मनात तुमच्याबद्दल काय भावना आहेत हे आधी तुम्ही ओळखा. तुमचा थकवा, तुमच्या अपेक्षा हे समजून घेण्यासाठी ना तुम्हाला अशा व्यक्तीची गरज असते जो फक्त तुमचं म्हणणं ऐकतच नाही तर तुम्हाला समजून पण घेतो. आणि असे लोक फार कमी असतात. त्याच्यामुळे तुमचे शब्द तुमच्यापुरतेच ठेवणं जास्त शहाणपणाचं असतं. कारण तुम्ही जेव्हा तुमच्या मनाच्या स्थितीबद्दल सगळ्यांना सांगता ना तेव्हा तुम्ही तुमच्या मनापासून बोलता आणि ते लोक समोरचे जे असतात ना ते गोष्टी हलक्यात घेतात आणि जगाला सांगत बसतात इकडे तिकडे. आता तुम्ही फक्त एक कल्पना करा की तुमच्या लाईफमध्ये जे काही चाललंय ना ते कोणाला तरी तुम्ही सांगताय, तेव्हा तुम्ही ज्यांना सांगताय ते प्रत्येकजण तुमचं म्हणणं समजून घेतात का? नाही. काही लोक फक्त ऐकतात जेणेकरून ते इतरांना सगळं सांगू शकतील. आणि काही लोक असतात ना ते तुमच्यामधले वीकनेसेस शोधतात त्याच्यामधून.
आणि मग काय सोशल करायचं, काय नाही करायचं ते ठरवतात. त्यामुळे तुम्हीच अगोदर हे ठरवा की तुम्हाला कोणत्या गोष्टी सोशल ठेवा करायच्यात आणि कोणत्या गोष्टी पर्सनल ठेवायच्या आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही तुमचं मन मोकळं करता ना, तेव्हा तुम्ही समोरच्यासोबत जोडले जाताच असं नाही आहे. कधीकधी तुम्ही एकटे पण पडता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शांतपणे सहन करत असलेल्या गोष्टी किंवा तुम्हाला एकटेपणा जाणवून देणारं तुमचं एखादं दुःख हे काही कोणाला सांगत बसायची गरज नाही आहे. त्यापेक्षा एका डायरीमध्ये ना हे सगळं लिहून काढा. त्यामुळे तुम्हाला तुमचं मन पण हलकं वाटेल आणि कोणाला तरी सांगितल्यासारखं पण वाटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे कुठेही इकडे तिकडे पसरणार नाही. तुम्ही जेव्हा हसता, जेव्हा तुम तुम्हाला खूप आनंद झालेला असतो, तेव्हासुद्धा तुम्ही हे लिहूनच काढत जा. या गोष्टी केल्यामुळे काय होईल, तुम्ही आतून खूप स्ट्रॉंग बनाल. कारण की काही गोष्टी असतात ना, त्या सौम्यपणे जगण्यासाठीच असतात. त्याच्यामुळे जेव्हा पुढच्या वेळी कोणी विचारेल की तुम्ही काय लपवताय, तर फक्त नॉर्मलशी स्माईल करायची आणि काही बोलायचं नाही. उलट त्यांनाच तुम्ही विचारायचं, काय म्हणता तुम्ही, काय चाललंय तुमचं, असं विचारायचं. असं केल्यामुळे काय होईल, भावनेच्या भारात जे काही जास्त तुम्ही बोलून जाता ना, ते बोललं जाणार नाही. गोष्टी मनात ठेवण्याचा फायदा काय होतो माहिती आहे? काही लोकांना असं वाटतं की गोष्टी मनात ठेवतात याचा अर्थ आहे ना, हे लोक स्ट्रॉंग नाही आहे, हे वीक लोक आहेत, कमकुवतपणा आहे यांच्या अंगामध्ये. पण मला असं वाटतं की गोष्टी आपण लोकांना न सांगणं म्हणजे ही एक शक्ती आहे. पहा, जेव्हा तुम्ही वारंवार तुमचं दुःख, त्रास, तुमचे कौटुंबिक वाद किंवा तुमच्या जे काही ठरवलेले प्लॅनिंग्स आहेत हे इतरांना सांगताना, तेव्हा लोक तुमचा रिस्पेक्ट कमी करतात. कारण त्यांना ऑलरेडी माहीत असतं की तुम्हाला काय करायचं आहे, काय तुम्ही ठरवलं आहे. आणि काही लोक तर काय करतात, त्याच्यावरूनच तुम्हाला जज पण करतात. काही लोक त्याच्यावरून तुमची मजा घेतात, काही लोक फक्त ऐकतात आणि सोडून देतात, तर काही लोक इकडे तिकडे जाऊन सांगत बसतात
आणि काही समजून पण न घेता तसेच पुढे जातात. पण मी माझ्या आयुष्यात ना काही अशा पण स्त्रिया पाहिलेल्या आहेत की ज्या अगदी शांतपणे त्यांच्या घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतात. मुलांची पण काळजी घेतात, घरातल्या सगळ्यांना काय हवं काय नको ते बघतात, त्यांच्या नवऱ्यासाठी सगळं करतात. अगदी त्यांना कधीकधी नवऱ्याचाही काही बाबतीत.
राग आलेला असतो, पटत नसतात काही गोष्टी, तरीही त्या सगळं नवऱ्यासाठी सुद्धा अगदी व्यवस्थित करतात. त्यांच्या सासूच्या रागाचाही सामना करतात, पण कधीच इतरांना कोणाला बोलून नाही दाखवत. त्या फक्त हसत राहतात आणि काम करत राहतात. त्यांनाही कधीकधी थकवा येतो, पण त्या कोणाकडे तक्रार करत बसत नाही. कधीकधी रडतात, पण कोणाला दाखवतही नाही. खरं तर त्यांची जी वेदना असते ना, तीच त्यांची ताकद असते. कारण सत्य हे आहे की शांततेत राहणारी स्त्री ना कधी इतरांशी भांडत नाही, तर ती स्वतःला जिंकत असते. जेव्हा तुम्ही शांत असता ना, तेव्हा कोणाच्याच बोलण्यात तुम्ही अडकत नाही आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी स्वतःसाठी स्टँड घेण्यासाठी तुम्ही एकदम तयार असता.
तुम्हाला आतून तुमचा जो आवाज येतो ना, त्यावरच तुम्ही विश्वास ठेवता. कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून लांब राहायचं हे त्यांना समजतं. काय बोलावं, केव्हा बोलावं, कुठे थांबावं.
बघा, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट का केली हे जगाला समजून सांगायचं थांबवता, तेव्हाच तुम्ही तुमच्या निर्णयाची जबाबदारी घ्यायला शिकता. तुम्हाला परवानगीची गरज तेव्हा वाटत नाही आणि कोणाची शाबासकी मिळावं यासाठीही तुम्ही हे सगळं नाही करत. तुम्ही कोणाला इम्प्रेस करण्याचा पण प्रयत्न करत नाही. तुम्ही फक्त तुमच्या मनाचं ऐकता. जसं मातीमध्ये श एखादं बियाणं शांतपणे वाढतं ना, तसंच तुम्हीसुद्धा शांतपणे तुमचं जीवन घडवत असता. आणि इतकी शांत राहून हे सगळं कसं काही करू शकते असा लोकांना प्रश्न पडायला लागतो. त्यांना दिसतं की तुम्ही शांतपणा जो तुमचा बाळगला आहे तीच तुमची खूप मोठी ताकद बनली आहे.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाउंड्रीज तयार करणं. आपल्याला लहानपणापासून शिकवतात की घरात शांतता ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. जर का कोणी चुकीचं बोललं तरी आपण उलट उत्तर द्यायचं नाही. जर का काही वाईट घडलं तर ते मनात ठेवायचं नाही, विसरून जायचं, सर्वांना आनंदित ठेवायचं. हाच आपल्या जीवनाचा मंत्र बनला आहे. आणि त्याच्यात खंड पडू नये, नाही तर मग लोक काय म्हणतील. मोठ्यांवर जसं तुम्ही प्रेम करता तसंच लहान मुलांवरही करा. तुम्ही कितीही थकलेले असला तरी हसत राहा. शहाण्या स्त्रीला रागवणं चांगलं दिसत नाही. आपल्याला स्वयंपाक कसा करायचा, नाते कसे जपायचे, घर कसे स्वच्छ ठेवायचे हे सगळं शिकवलं जातं. पण एक गोष्ट आपल्याला कधीच शिकवली जात नाही, ती म्हणजे स्वतःचं संरक्षण कसं करायचं. जर का कोणी आपल्या गोष्टींमध्ये गरजेपेक्षा जास्त इंटरफेअर करायला सुरुवात केली ना, तर त्याचं उत्तर कसं द्यायचं ना हे सुद्धा कोणी आपल्याला सांगत नाही. आणि आपल्या शांत राहण्याचा जर का कोणी गैरफायदा घेतला, आपल्याला कमकुवत समजायला सुरुवात केली, तर आपण शांतपणे त्रास सहन करायला नाही पाहिजे. तिथे एक बाउंड्री सेट करायला पाहिजे, एक मर्यादा असायलाच हवी. बाउंड्रीज निर्माण करणं म्हणजे काही चुकीचं नाही आहे, आपल्या सेल्फ रिस्पेक्टचं रक्षण करणं आहे. प्रत्येक नातेसंबंधाला स्ट्रॉंग बनवण्यासाठी ना बाउंड्रीज आवश्यक आहेत, पण प्रत्येक व्यक्तीला आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगणं आवश्यक नाही आहे.
म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुमची लाईफ ही तुमची पर्सनल आहे. त्यामुळे फक्त स्वतःसाठी एक गोष्ट ठरवा की मी माझ्या आयुष्याबद्दल सर्वांना सर्व सांगत बसणार नाही, कारण प्रत्येकजण मला समजू शकत नाही. जर या व्हिडिओनी तुम्हाला काही विचार करायला भाग पाडलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा
आणि हा व्हिडिओ त्या मैत्रिणीला शेअर करा जी कोणाच्या तरी बोलल्याने दुःखी झालेली आहे, कारण की ती प्रत्येकाशी तिच्या मनातलं बोलते. आणि मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण प्रत्येक व्हिडिओ ही फक्त एक स्टोरी नाही आहे, तर एक खरा आरसा आहे जो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.